श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्यावर आज आनंदाचा आणि खूप काही आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी मी आज तुझ्यापुढे आलो आहे. आज रात्री नीट झोप घे, कारण मी तुझ्यासाठी एक दैवी चमत्काराचा अनुभव तुला देणार आहे. बाळा, जेव्हा उद्या तुम्ही देवाच्या कृपेने उठाल तेव्हा मोठी रक्कम मिळू शकते. आज तुमच्या घरी पैसे येत आहेत आणि काही तासांनी तुम्ही हसत असाल. रात्री उशीर झाला असेल, पण तुम्ही तुमच्या नावाचा एक चमत्कार प्राप्त करणार आहात, कारण त्यावर तुमचे नाव कोरले आहे. जर तुम्ही हा चमत्कार प्राप्त करू इच्छित असाल तर आताच सज्ज व्हा आणि होय म्हणून टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊली सर्व काही जाणतात. तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि तुमच्या खूप काही संकटांना दूर करण्यासाठी आज माऊली तुमच्या पुढे आले आहेत. माऊलीवर संपूर्ण विश्वास ठेवा. जे काही होत आहे आणि जे काही होणार आहे ते तुमच्यासाठी खूप काही सुखद अनुभव देणारे असेल. स्वामी म्हणतात, पुढचा आठवडा तुझ्यासाठी इतकी उन्नती आणि प्रगती घेऊन आलेला असेल ज्याची कधी तू कल्पना देखील केली नाहीस. बाळा, माझे आशीर्वाद तुमच्या दिशेने येऊन तुमच्या आयुष्यात ते अद्भुत चमत्कार घडणार आहेत ज्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना करत आहात. तुम्ही देवाकडे जे काही मागत आहात ते मिळण्याची शुभ वेळ या क्षणापासून सुरू होत आहे. जो कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला पूर्ण श्रद्धा अंतःकरणाने आणि शुद्ध मनाने हा संदेश ऐकेल त्यावर स्वामींची निरंतर कृपा राहील. त्याच्या घरी माता लक्ष्मीचा आशीर्वाद चिर चिरकाल अनंत काळापर्यंत राहील. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, एक नवीन संधी एक नवीन योजना आणि खूप काही आशीर्वाद, उपचार आणि असे काही दिव्य तुझ्या मार्गात येत आहे, ज्याच्यासाठी तू माझ्याकडे खूप दिवसांपासून प्रार्थनापूर्वक ते मला मागत आहेस. मोठी इच्छा पूर्ण होण्याचा शुभ वेळ येत आहे. विसरू नका की देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. जेव्हा तुमचे मन नैराश्याने भरून जाते तेव्हा माझ्याकडे या, माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण व्हा, कारण मी ती दिव्य शक्ती तुम्हाला देऊ इच्छितो, तुमचे कार्य पूर्ण करू इच्छितो. जर तुम्ही आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर शेवटच्या क्षणापर्यंत हा संदेश ऐका, कारण यात तुमचे भाग्य परिवर्तन करणारे आशीर्वाद मी तुम्हाला देत आहे. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. तुझ्या जीवनात ते खूप काही मोठे परिवर्तन होणार आहे. त्या परिवर्तनासाठी देवाने तुझ्यासाठी एक योजना केली आहे. स्वामी म्हणतात, बाळा, मोठी अनुकूलता आणि खूप काही संधी तुझ्या वाट्याला येणार आहेत, त्यासाठी सज्ज हो. जे काही तुम्हाला प्राप्त होईल ते उच्च स्तरावर आणि तुमचे जीवन उच्च स्तरावर नेण्यासाठी पर्याप्त आहे. देवांची आज्ञा आणि देवांची योजना त्यांच्यासाठीच असते जे देवांवर संपूर्ण विश्वास ठेवतात आणि ते कार्य करण्यास उत्सुक असतात, तेव्हा त्यांच्या दिशेने देवही आपले आशीर्वाद पाठवतात. स्वामी म्हणतात, बाळा, तुझी चिंता, क्लेश, दुःख हरण करणारा हा माझा पवित्र संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल त्या क्षणापासून तुझ्या जीवनातून जे काही दुरित आहे, जे काही संकट आहे, जे काही त्रास आहेत, जे काही क्लेश आहेत ते दूर होण्याच्या मार्गावर तुला दिसू लागतील. बाळा, तुझे जीवन स्वामीमय मार्गावर चालत आहे, तेव्हा निश्चिंत राहा. तू जी काही मनोभावे श्रद्धेने मला हाका मारतोस, माझी सेवा करतोस, तर आता ती सर्व काही फळं जी मी तुला देऊ इच्छितो, जी तुझ्याच चांगल्या कर्माद्वारे तू प्राप्त केली आहेस, ती तुला मिळण्याची वेळ खूप जवळ येत आहे. बाळा, निश्चिंत राहून हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण यात तुझे भाग्य परिवर्तन करणारे काही संकेतही मी तुला देत आहे.
कधीही स्वतःला एकटा मानू नकोस, कारण तुझा देव तुझ्या निरंतर सोबत असल्याचा अनुभव तुला येणार आहे. जर पहिले कधी तुला असे वाटत होते, काही ठिकाणी भय, भीती आणि क्लेश जाणवायचे, त्या जागी देव तुला भरभरून आनंद, समृद्धी, ऐश्वर देण्यासाठी आज तुझ्यापुढे उपस्थित आहे. तुझ्या मार्गातील अडचणी दूर करणारे देवाचे आशीर्वाद जेव्हा तुझ्यापर्यंत येतील तेव्हा तुझ्या मनातून नकारात्मक ऊर्जा कायमची नष्ट होईल. सुख, संपत्ती, वैभव आणि आनंद जलद गतीने तुझ्या जीवनात प्रवेश करेल. बाळा, तुझ्या विचारातील ते नकारात्मक विचार काढून टाक, कारण मी त्याच्यासाठी तुला आशीर्वाद प्रदान केला आहे. येणारे तीन महिने तुम्हाला खूप काही संपत्ती आणि आनंद देणारे आहे. जे कोणी लोक तुमच्या विरोधात कार्य करत आहे त्याबद्दल विचार न करता फक्त आपल्या प्रगतीकडे आणि आपल्या आयुष्यातल्या सुखद अनुभवाकडे लक्ष द्या, कारण देव तुमच्यावर जेव्हा कृपादृष्टी करतात तेव्हा तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार घडू लागतात. तुमच्या आयुष्यात तुम्ही नवीन टप्प्यात प्रवेश करत आहात तेव्हा जाणून घ्या की ही अशी वेळ आहे की जेव्हा चांगल्या गोष्टी भरपूर प्रमाणात तुमच्याकडे येत आहे. तुम्ही एकामागून एक यश प्राप्त करत पुढे जात आहात. हा अनुभव तुमच्यासाठी अत्यंत सुखद असेल. काही लोक तुम्हाला मदत करायला येतील तर काही लोक तुमच्यावर खूप काही बोटे दाखवतील. तुम्ही जे काही कार्य करत आहात त्यात गोंधळून जाऊ नका. देवावर विश्वास ठेवा आणि आपल्या कार्याला प्रगती येण्यासाठी देवावर विश्वास ठेवा. देव तुमच्या सर्व काही कार्यांना प्रगतिशील वेगवान गतीने पुढे नेण्यासाठी तुम्हाला आशीर्वादित करत आहेत. जो कोणी देवाच्या शक्तीवर विश्वास करत आहे त्याचे कल्याणच होणार आहे. जर तुलाही तुझे कल्याण करायचे असेल तर देवा माझे कल्याण कर असे टाईप कर. देवाची अद्भुत शक्ती तुम्हाला एक नवीन संधी देण्यासाठी आली आहे. जर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकला आहे, स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत आहात तर स्वामींची दिव्य शक्ती तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. सर्व काही अद्भुत घडू लागेल, चमत्कार घडू लागतील. स्वामी आज तुमच्यावर कृपादृष्टीने आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वादासह तुमच्या घरात प्रवेश करत आहेत. तो प्रवेश स्वीकार करा आणि आनंदी व्हा, कारण देव तुमच्या खूप काही प्रश्नांना संपवण्यासाठी तुमच्यापर्यंत आले आहेत.
स्वामी माऊलीचा हा संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल त्या घरात भरभराट, सुख, समृद्धी, माता लक्ष्मीचा भगवंताचा आशीर्वाद कायम राहो हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.